Hey guys, welcome back to my new blog. आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज शिवजयंतीनिमित्त आमच्या इथे एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आम्ही चाललो आहोत आता खाली. सुलभा पण आली आहे. सुलभा आणि आम्ही दोघी तर जाणारच आहोत, पण आमच्या माळ्यावरच्या अजून काही महिलासुद्धा आमच्यासोबत खाली येणार आहे. कारण प्रिया जी आहे तिने सांगितलं होतं, ती स्पेशली तिने सांगितलं की आपण सर्वजण एकत्र जाऊया म्हणून. मग म्हटलं चला आता आपण एकत्रच जाऊया म्हणून आता आम्ही निघालो आहोत प्रियाच्या घराकडे, कारण त्या सर्व महिला तिथेच आहेत. तर हे बघा मागे प्रियाचे सासरे, मज्जा येते. आणि चला आता तुम्हाला दाखवते परी कशी तयार झाली आहे ती. हे बघा हिरोईन, बघितलं? जसा कॅमेरा समोर आला की तिच्या पोजेस चालू होतात आणि मग मध्येच हाय करणार, हाय गाईज करणार. हे बघा. आणि या साईडला बघा तिची आजी किती छान तयार झाली आहे, कारण कारण कार्यक्रमाला आम्हाला जायचं होतं. आणि ही बघा दोघी सासू सुना मस्त ऑरेंज ऑरेंज झाल्या होत्या. आणि आमच्या माळ्यावरच्या ज्या सगळ्या महिला आहेत सगळ्या मिळून आम्ही आता चाललो आहोत कार्यक्रमासाठी. तर चला आता आम्ही उतरतो खाली आणि तुम्हाला भेटतो जिथे कार्यक्रम कार्यक्रम आयोजित केलेला आहे तिथे. कार्यक्रम कसा आयोजित केला आहे, काय कसं काय केलेलं आहे सर्व आता मी तुम्हाला दाखवते. तर चला. तर बघा किती सुंदर यांनी इथे देखावा तयार केला होता. खूप सुंदर असं महाराजांची इथे प्रतिमा जी आहे ती होती. खूप सुंदर असं महाराजांचं इथे खूप सुंदर देखावा तयार केला होता. खूप छान अशा मूर्त्या इथे ठेवलेल्या होत्या महाराजांच्या, दोन्ही पण खूप छान होत्या. खाली आल्यानंतर ज्या आमच्या महिला आहेत त्या महिला महाराजांना फुलहार वाहत होत्या. आणि बघा सगळ्या महिलांचं फुलहार वाहून झाल्यानंतर आले कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे प्रियाचे मिस्टर, परीचे पप्पा. तर यांनी हा जो कार्यक्रम सोहळा आहे शिवजयंतीचा हा त्यांनीच आयोजित केला होता आणि खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांचं एक मंडळ आहे, त्या मंडळाच्या ते मंडळ त्यांचं पूर्ण कार्यक्रम आयोजित करतं आणि ते फक्त शिवजयंतीच नाही तर अनेक असे खूप छान उपक्रम राबवतात जे खूप खरंच खूप छान असतात. आणि हो, इथे बघा सगळ्यांचं फुलहार वाहून झाल्यानंतर प्रिया सगळ्यांचं स्वागत कर करत होती. ज्या सगळ्या माळ्यावरच्या महिला आल्या होत्या त्या सगळ्यांचं प्रियानी छान शेला देऊन स्वागत केलं. बरं, सगळ्यांचं स्वागत केल्यानंतर मग प्रिया कशी मागे राहणार ना, तर मग सुलभा जी आहे ना, सुलभानी प्रियाचं स्वागत केलं एक छानसं शेला देऊन. हे बघा, असं आमचं इकडं थोडं चालू होतं. आणि मग नंतर सगळ्यांचं शेला वगैरे देऊन झाल्यानंतर आयोजक जे आहेत ते म्हणाले की चला एक आपला फोटो काढूया, म्हणून आम्ही सर्व गेलो तिथे छान फोटो काढण्यासाठी. आणि इकडे बघा किती गडबड चालू होती, कारण मागे पण थोडंसं काम त्यांचं काहीतरी बाकी होतं, थोडंसं होतं काहीतरी त्यांना लावायचं होतं वरती, तर ते लावत होते. तर आयोजक मध्ये सांगत होते की तुम्ही काम फटाफट आवरा, कारण बाकीचे पण कार्यक्रम अजून इथे होणार होते. सकाळपासून इथे खूप कार्यक्रम झाले होते. मुलांच्या चित्रकला आहेत, दुपारी भजन होतं, कारण मी इथे नव्हती त्यामुळे मला ते सगळं शूट नाही करता आलं. तर चला इथे अजून काय काय कार्यक्रम आहेत बघूया. तर स्वागत समारंभ झाल्यानंतर परीला म्हटलं चल आपण तुला फेटा बांधूया, तर बोलते नाही. म्हटलं अगं तू इतकी सुंदर साडी घातली आहे, छान मेकअप केला आहे, तर तू फेटा बांधशील तर छान दिसणार ना. नाही नाहीच करत होती, पण नंतर मग तिला मी रेडी केलं. बोलते तू बांधणार असेल तर मी पण बांधेल. तर म्हटलं ठीक आहे, तू बांध, नंतर मी पण बांधते. तर असं हो नाही नाही करत करत बसली ती फेटा बांधायला. आणि बघा किती छान दिसत होतं की नाही तिला फेटा, पण नाही ऐका ऐकायचं तर नाहीच अजिबात. तर बघा किती सुंदर दिसत होती. तिचं झालं का लगेच तिने मला चेअरवर बसवलं की नीतू माऊ तू पण फेटा बांधून घे. आणि हे जे दादा आहे ते इतके पटापट फेटे बांधत होते ना, एकदम म्हणजे दोन ते तीन मिनिटात <clears throat> sorry दोन ते तीन मिनिटात त्यांचा पूर्ण फेटा बांधून होत होता. अगदी भराभर त्यांनी अगदी म्हणजे थोड्या वेळात त्यांनी आमच्या सहा सात बायकांचे फेटे बांधून दिले होते. माझा फेटा बांधून झाल्यानंतर प्रियानी फेटा बांधला, मग सुलभा होती, तिच्या सासूबाई होत्या आणि आमच्या माळ्यावरच्या स ऑलमोस्ट सगळ्या महिलांनी इथे फेटे बांधून घेतले होते. आणि फेटा एकदम त्यांनी टाईट बांधला होता, खूप छान फेटा बांधला होता या दादांनी.
बघा किती टाईट आहे, बोटसुद्धा जात नव्हतं, एवढा टाईट त्यांनी मस्त फेटा बांधला होता. <clears throat> माझं झालं होतं, आता बाकीच्या. तर बघा आम्ही मस्त फेटे बांधले. तर सांगा आम्ही फेट्यांमध्ये कशा दिसत होतो.
शिवाजी महाराज जयंती उत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजक गणेश सूर्यकांत नाईक तसेच आलेल्या सर्व शिवभक्तांचे कालभैरव मित्रमंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रमंडळ आणि आलेल्या सर्व शिवभक्तांचे हार्दिक.
सर्वांचे फेटे बांधून झाले होते. आणि हो, इथे जे ज्येष्ठ नागरिक आले होते त्या सर्वांना तुळशी देऊन स्वागत केलं होतं. आणि इकडे बघा नितीनसुद्धा आले होते आणि आल्याबरोबर ते फेटा बांधायला बसले होते. आम्ही सर्वांनी फेटे बांधले तर ते बोलले मी पण बांधतो.
श्री साई कृपा सोसायटी या सोसायटीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांचं सर्वांचं या कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
म्हटलं ठीक आहे, तुम्ही फेटा बांधा. तर बघा ते सुद्धा बसले फेटा बांधायला आणि त्यांचाही फेटा ऑलमोस्ट झालेला आहे बांधून.
एक यशस्वी कार्यक्रम संपन्न होतोय.
बघा छान दिसत आहेत फेट्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
फेटा वगैरे बांधून झाल्यानंतर आयोजकांनी त्यांना स्टेजवर बोलवलं आणि एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत कर स्वागत सत्कार करण्यात आला होता.
मानवंदना दिली जाते. छोटासा सन्मान त्यांचा मंचावर केला जातो.
त्यांना एक छान सन्मान चिन्ह दिलं आणि खाली लगेच चालू झाला होता संगीत खुर्चीचा कार्यक्रम. तर बघा इथे सगळ्या बायकांना अरेंज करत आहेत.
जय श्री महाकाल.
खूप छान असा संगीत खुर्चीचा इथे कार्यक्रम चालू झाला होता. बघा आमच्या सगळ्या ज्या महिला आहेत फार उत्साहामध्ये संगीत खुर्चीमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं.
लवकर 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 लवकर.
बघा कशी धावपळ चालू होती इथे संगीत खुर्ची चेअरवर बसण्यासाठी.
आमच्या
इथे वयोमर्यादा काही नव्हती, कुणी इथे संगीत खुर्चीमध्ये पार्टिसिपेट करू शकत होतं. तर सगळ्या इच्छा इथे महिला होत्या, ज्येष्ठ महिला पण होत्या आणि सा आपल्या म्हणजे एक चाळीशीमधल्या पण महिला होत्या. तर सर्व महिलांनी मिळून इथे संगीत खुर्चीचा खूप छान असा आनंद लुटत होत्या सगळ्या महिला. आणि इथे जे येणारे जाणारे गाड्या होत्या त्यांना सुद्धा छान प्रकारे जे मंडळाचे आयोजक होते सर्व सर्व मंडळी ते खूप छान प्रकारे त्यांचा कार्यक्रम करत होते. आणि वरती फटाक्यांची सुद्धा खूप छान आतिषबाजी केली होती. तर बघा फटाके किती छान यांनी खूप आतिषबाजी केली फटाक्यांची.
चला लवकर, आता कोणी चिटिंग नाही करायची आहे. चला चला, काकी या इकडे, काकी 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 या इकडे. त्याच्यात नाही तुम्ही पास झालाय.
बघा इकडे प्रिया सुद्धा पार्टिसिपेट करते आणि ही परी तिला काही धावू देत नाहीये, मध्ये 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 करते आणि लास्टला प्रिया झाली बाद.
प्रांजलच्या वहिनी बाद झालेल्या आहेत.
आता ती घेते उखाणा.
चालू आहे.
घे घे.
नावा नावाची काय खिशात खिशात होती घड्याळ, घड्याळात वाजलं एक. गणेशरावांचे नाव घेते प्रकाश प्रभूंची लेक.
वा. तर खाली संगीत खुर्ची चालू होती आणि इथे वरती नितीनच्या हस्ते सुद्धा बाकीच्या मंडळींना सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.